गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर कन्नड शहर पोलीस प्रशासनाने कन्नड शहरातील विविध भागातून पथसंचलन केले. कन्नड शहर पोलीस स्टेशन हद्दीत गणेशोत्सव, ईद ए मिलाद सह विविध सण उत्सव वेगवेगळ्या समाज बांधवांकडून साजरे करण्यात येणार आहे. या काळात शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील परिसरात शांतता सुव्यवस्था राहावी, समाजकंटकाकडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्नड शहर पोलीस निरीक्षक RB Sanap यांच्या नेतृत्वाखाली कन्नड शहर पोलीस स्टेशनपासून सुरू करण्यात आलेले पथसंचलन शहरातील तहसील रोड, अण्णाभाऊ साठे चौक, बसस्थानक, पिशोर नाका, शासकीय विश्रामगृह, शनी मंदिर, सिद्दीक चौक, जुनी बाजारपेठ, माळीवाडा, शीतलमाता गली, शिवाजीनगर मार्गे शहर पोलीस स्टेशन येथे पथसंचलन विसर्जन करण्यात आले. या पथसंचलनात सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, पोलीस उपनिरीक्षक केशरसिंग जारवाल, उपनिरीक्षक तिलकचंद पवार यांच्यासह दंगा काबू पथक, 15 अंमलदार, शहर पोलीस ठाण्याचे 15 कर्मचारी, वीज गृहरक्षक दलाचे जवान यांचा पथसंचलनात सहभाग होता. गणेशोत्सव, ईद ए मिलाद सह येणाऱ्या सणांच्या काळात कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्यात येईल, मग तो कोणीही असो, असे शहर पोलीस निरीक्षक RB Sanap यांनी प्रसंगी सांगितले.